हाय, नमस्कार, मी श्वेता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. जसं मी तुम्हाला मागच्या न्यू होम टूरच्या व्हिडिओमध्ये किचन दाखवताना बोलली होती की आमचं किचन हे पूर्ण ॲक्रेलिकमध्ये आम्ही बनवून घेतलेलं आहे. तर आम्ही किचनचे जे कॅबिनेट्स बनवलेले आहेत ते सुद्धा ग्लासमध्ये बनवलेले आहेत, क्रॉकरी आणि कॅबिनेट. तर मी तुम्हाला पहिले कॅबिनेट दाखवते. इथे आम्ही पूर्ण ग्लास जार इथे वापरलेले आहेत. हे सगळे आमचे खाऊचे डबे आहेत आणि त्याच्या मागे कडधान्य, डाळी वगैरे अशा सगळ्या गोष्टी आम्ही ठेवलेल्या आहेत. तर ग्लास जार वापरण्याचं हेतू हाच आहे की सगळं विजिबल राहावं, किती संपलं आहे आणि किती बाकी आहे. कारण बऱ्याचदा आपण जेव्हा डीमार्टला जातो त्यावेळेला आपल्याला अंदाजा नसतो की घरामध्ये किती सामान संपलेलं आहे आणि किती बाकी आहे, आणि डबल डबल त्याच गोष्टी होतात आणि दिसायलाही छान दिसतं, ॲस्थेटिक लुक, आणि आपल्याला अंदाजा येतो की किती संपला आहे आणि किती बाकी आहे. आणि मेंटेनन्स वाईज पण या ग्लास जार खूप चांगल्या आहेत, त्यांना जास्त साफसफाई, क्लिनिंगची जास्ती गरज नाही पडत. तर या सगळ्या ग्लास जार आम्ही डीमार्टमधून घेतलेल्या आहेत. तर आधी मी 12चा सेट घेतला होता तो, आणि छोट्याचा 12चा सेट घेतलेला. त्याच्यानंतर हे मिस्टरांनी अजून 9 या ग्लास जार घेऊन आले. तर या चांगल्या आहेत, टफ ग्लास आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे त्यांची. आणि इथे जे रोजचे आपले लागतात जसं की साखर, मीठ, परत चहा पावडर, शेंगदाणे, खोबरं, शेंगदाणे आमच्या घरी जास्ती वापरतात, शेंगदाण्याचा कूट, तर ते सगळ्यासाठी आम्ही इथे ठेवलेले आहे. इथे आम्ही आपल्याला किचनमध्ये काम करताना हात पुसण्यासाठी एक नॅपकिन लागतोच, तर त्याच्यासाठी इथे आम्ही हुक लावून नॅपकिन लावलेला आहे. मला तरी हात पुसायची सवय आहे काही ना काही करताना किचनमध्ये. Then हे पाणी गरम करण्याचं जार आहे जे आम्ही इथेच ठेवतो, कारण स्विच आम्हाला इथे मिळालेला आहे, तर इथे इझी पडतं. Then हा ग्राइंडिंग मिक्सर आहे जो आत्ता आम्ही रिसेंटली घेतलेला आहे ॲमेझॉनवरून. मला शेक बनवायचे असतात, प्रोटीन शेक, तर त्याच्यासाठी हा उपयोगी पडतो. परत बाकी काही गोष्टी आहेत आपल्या छोट्या मोठ्या, त्याच्यासाठी तो युजफुल होतो. Then आम्ही इथे हे छोटंसं फ्लॉवर पॉट ठेवलेलं आहे, जस्ट फॉर ॲम्बियन्स आणि फ्रेशनेस राहावा किचनमध्ये म्हणून थोडंसं ग्रीनरी ॲड केलेली आहे, तर तिथे ठेवलेलं आहे. इथे आमचा हा हब आहे. हा 4 बर्नरचा आहे, मागे पण मी तुम्हाला दाखवला होता. आम्हाला 2 छोटे बर्नर आणि 2 मोठे बर्नर मिळालेले आहेत. आमचा हा जो आहे हब हा पूर्ण ऑटोमॅटिक आहे, तुम्ही बघू शकता. तर हा पूर्ण ऑटोमॅटिक आहे, त्यामुळे थोडंसं सेफ्टी कन्सिडर करूनच वापरावा लागतो. बाकी हा टफ ग्लास आहे, इलिकाचा आहे. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. फ्लेम खूप छान आहे आणि मेंटेनन्स करण्यासाठी पण चांगला आहे. जस्ट एक लिक्विड मिळतं, ते आपण टाकून त्याला नॅपकिनने क्लीन करू शकतो. तर दिसायलाही छान आहे आणि यूजसाठी पण चांगला आहे. तर त्याचा पाईप आम्हाला ॲक्च्युली ही आमची वेस्ट साईड आलेली आहे. किचन हे ईस्ट किंवा वेस्ट फेसिंगच असावं हब. तर आमची ही वेस्ट साईड आहे, त्यामुळे हा जो पाईप आहे तो ऑलरेडी इथे दिलेली होती त्यांनी. आणि आम्ही काही किचन प्लॅटफॉर्मला डीप कटिंग नाही केलं हब ठेवण्यासाठी, तर वरच ठेवायचं म्हणून तो पाईप आता बाहेर दिसत आहे. ठीक आहे. Then ही आहे आमची चिमणी, ही सुद्धा इलिकाचीच घेतलेली आहे आम्ही. आणि ही चिमणी मोशन सेन्सर आहे, म्हणजे चालू करण्यासाठी फक्त आपल्याला हाताने मोशन करून स्पीड कमी जास्ती करू शकतो, त्याशिवाय बंद सुद्धा करू शकतो. तर ही पण 60 mm ना, 60 सेंटीमीटर विथ डक्ट आहे. चिमणीचा जो डक्टचा पार्ट आहे तो झाकण्यासाठी आम्ही तिथे पण काच लावून घेतलेली आहे आणि पाईप त्याचा जो आहे डक्टचा तो बाहेरच्या साईडला निघालेला आहे. तर हे असं इथे आम्ही ग्लास लावून घेतलेला आहे. वरती कॅबिनेट्स घेतलेले आहेत आम्ही सगळे, हे लोफ्ट घेतलेले आहेत ज्याच्यामध्ये आपले एक्स्ट्रा भांडी किंवा आपल्या मराठी लोकांचं बरंच रानोळा असतोच गावावरून, तर त्या सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी आम्ही वरती कॅबिनेट केलेत. सध्या तरी ते रिकामे आहेत कारण आमचे इतके पण भांडे नाही आहेत, पण इन फ्युचर काही ना काही आपलं ॲड होतच राहतं, तर फॉर सेफर साईड ते आहेत. Then इथे पण आम्ही कॅबिनेट घेतलेलं आहे, त्याला पण ग्लासच लावून घेतलेले आहेत.
इथे सुद्धा मी ग्लासचे जार ठेवलेले आहेत. इथे मोस्ट ड्रायफ्रूट्स आणि कडधान्य वगैरे, कस्तुरी मेथी अशा सगळ्या गोष्टी मी इथे ठेवलेल्या आहेत. आणि काही छोट्या मोठ्या गोष्टींसाठी हे मी मीशोवरून मागवलं होतं, तर ते तिथे ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये चारोळे वगैरे, खडे मसाले, काही जे एक्स्ट्रा आहेत ते सगळं ठेवलेलं आहे. Then इथे आम्हाला स्विच मिळालेला आहे, चिमणीचं आम्ही स्विच तिथे घेतलेलं आहे. आणि बाळाचं जे आहे आमचं स्टरलायझर ते तिथे अटॅच केलेलं आहे. आणि ही आमची पाण्याची कळशी आहे तांब्याची, जी आम्ही नवीन घरात येतानाच घेतलेली गृहप्रवेश करताना, ती पण तिथे ठेवलेली आहे. त्याच्यानंतर या काही छोट्या मोठ्या वस्तू आपल्या ज्या असतात त्या खिडकीवरती आम्ही ठेवलेल्या आहेत, कारण किचन आमचं छोटं आहे तर सगळंच प्लॅटफॉर्मवरती नाही ठेवू शकत, तर ते तिथे ठेवलेलं आहे. इथे आमचं बेसिन दिलेलं आहे भांडी धुण्यासाठी. तर हे बेसिनच्या इथे आम्ही हे स्टँड लावून घेतलेलं आहे, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मीशो हॉलच्या. ते स्टँड आहे, परत त्याच्यावरतीच घासणी ठेवण्यासाठी पण आम्ही केलेलं आहे. हे ब्रश आपण बॉटल क्लीन करण्यासाठी जे वापरतो ते, then dustbin. आणि इथे आमचं आहे फिल्टर पाण्याचं, जे आम्ही कवर करण्यासाठी तिथे पण असं प्लाय लावून घेतलेलं आहे. हे आमचं केंटचं अल्कलाईन सुप्रीम फिल्टर आहे, 5 लिटर कॅपॅसिटीचं, चांगलं आहे. आम्हाला घर म्हणजे या घरासोबत पण फिल्टर मिळालं होतं छोटंसं, बिल्डरने दिलेलं, पण त्याची पाण्याची टेस्ट काही इतकी खास नव्हती आणि पाणी तरीही खूप असं गढूळच असायचं. तर हे आमचं स्वतःचं ऑलरेडी होतं, तेच आम्ही अटॅच केलेलं आहे इथे. त्याच्यानंतर इथे आम्ही क्रॉकरी कॅबिनेट करून घेतलेले आहेत. हे सुद्धा सेम टू सेम त्याच ग्लासचे आहेत. याच्यामध्ये आम्ही ज्या काही क्रॉकरीज आहेत आमच्याकडे आणि ज्या एक्स्ट्रा बरण्या आहेत काचेच्या, ग्लास वगैरे, ते सगळं ठेवलेलं आहे. आणि इथे सुद्धा जे ग्लास आहेत एक्स्ट्रा काचेचे, जे आपण मोस्टली पाहुणे आल्यावरती वापरतो, तर ते सगळे ग्लास इथे ठेवलेले आहेत. आणि जे क्रॉकरीचे आहे एक्स्ट्रा ते इथे ठेवलेलं आहे. आता हे जे तुम्ही बघत आहात हे टँडमचं स्टँड आहे, जे की मी जेव्हा किचन ट्रॉली बनवले, आता मी तुम्हाला सांगते, दाखवते, त्यातल्या ज्या एक्स्ट्रा होत्या त्या मी इथे ठेवलेल्या आहेत यूज करण्यासाठी.
क्रॉकरीच्या डिश ठेवण्यासाठी दिलेला आहे. इथे आम्हाला ॲक्च्युली कपाट करायचं होतं एक, ज्याच्यामध्ये आपली ग्रोसरी जी काही डीमार्टवरून आपण आणतो ते सगळं एक्स्ट्रा ठेवण्यासाठी. पण अनफॉर्च्युनेटली इथे थोडीशी जागा कमी आहे, त्यामुळे तो प्लॅन आम्ही कॅन्सल केला. आणि हे डीमार्टमधून आणलेले काही ऑलरेडी आमच्याकडे हे डब्बे होते, 56 लिटरचे आहेत ते एक डब्बा, तर त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही <laughs> सामान ठेवलेलं आहे. तर बघूयात इन फ्युचर इथे व्यवस्थित कॅबिनेट करता आलं तर करून घेऊ, ज्याच्यामध्ये व्यवस्थित ग्रोसरी वगैरे जे डीमार्टचं सामान आहे ते राहील. परत हे एक्स्ट्रा डब्बे मिशोचे तुम्हाला माहितीच आहेत, भाजीचे ठेवायला. आता भाजी संपलेली आहे त्यामुळे ते रिकामे आहेत. आणि इथे आमचं भांड्यांचं स्टँड. ची टूर तर तुम्ही ऑलरेडी बघितलेली आहे. मी डाएट प्लॅन कसा करते माझा त्याच्यामध्ये मी दाखवलेला आहे. फ्रीजमध्ये काय काय गोष्टी आहेत आमच्या. पूर्ण फ्रीजचं पुन्हा एकदा टूर हवं असेल तर सांगा. आमचा फ्रीज आहे 240 लिटरचा, माझ्यापेक्षा पण हाईटने जास्ती आहे. आणि त्याच्यावरती काही असे डेकोरेटिव्ह आयटम्स आणि मॅग्नेट्स मी चिटकवलेत आणि जे काही वीकली मील प्लॅन आहे ते मी चिटकवते त्याच्यावरती. तर हा फ्रीज पूर्ण ट्विन कूलिंग आहे, आपण चेंज करू शकतो आपल्याला हवं तसं. 5 मिनिटामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये बर्फ बनतो. तर याच्याबद्दल सांगेल मी एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता आपण किचन बघून घेऊयात पूर्ण. किचन आमचं छोटं आहे त्यामुळे ट्रॉली आम्हाला लिमिटेड आणि स्पेसिफिकच करता आलेले आहे. तर या साईडला हब आलेला आहे, म्हणून आम्ही इथे सिलेंडर ठेवण्यासाठी हा कप्पा करून घेतलेला आहे. 2 सिलेंडर इथे आरामात बसतात. 2 तर जनरली आता सगळ्यांचेच असतात. एक इथे आम्ही कटलरी ड्रॉवर करून घेतलेला आहे. हे सगळं टँडमचं आहे, ठीक आहे. हे टँडम आहे, हे क्लीन करण्यासाठी खूप इझी आहे, रिमूव्ह करता येतं. आपण हे असं काढून साफ करू शकतो व्यवस्थित क्लीन. आणि हे टँडम असल्यामुळे काही पण जर चुकून पाणी पडलं किंवा ऑइली काय असलं तर खराब नाही होत, व्यवस्थित धुता येतं. तर हे असं आहे. इथे आम्ही काही आमच्याकडे जे वुडनचे चमचे आहेत, काही मला मिळाले आहेत आयर्न तव्यासोबत आणि आपल्याला मिक्सरसोबत मिळतात. हे आहे आपलं लिंबू पिळण्याचं, then चहाची गाळणी, काही स्टॅपलर्स किचनमध्ये लागतातच आपल्याला एखादं पॅकेट ओपन केलं तर. कैची आहे, then चमचे आहेत भाजीचे काही, आणि शौर्याचे काही छोटे मोठे चमचे आणि ब्रश आहेत बॉटल क्लिनिंगचे. आणि आपल्या सुऱ्या आणि चमचेसाठी इथे एक कप्पा आहे. तर हे व्यवस्थित बसतं याच्यामध्ये सगळं.
आणि घाईच्या वेळेला व्यवस्थित सगळं जागच्या जागी असतं, त्यामुळे लगेच घेता येतं. दुसरा ड्रॉवर जो आहे त्याच्यामध्ये आम्ही जे काही स्टीलचे ग्लास आहेत, परत आपले चहाचे कप जे असतात आणि डब्याला लागणारे डब्बे, परत बाळाचे डब्बे, ग्लास वगैरे ते सगळे ठेवलेले आहेत. वाट्या काही एक्स्ट्रा, जास्ती काही ठेवलेलं नाही आहे. आपलं स्टँड जे आपण कढईच्या खाली आणि पातेल्यांच्या खाली वापरतो काही केल्यावरती. तर एक गोष्ट सांगायची राहिली की आमचं हे सगळं सॉफ्ट क्लोज आहे, म्हणजे आपण इथून धक्का दिल्यानंतर ते आरामात क्लोज होतं. त्यामुळे आपल्याला सवय असते की कधी कधी आपण घाईमध्ये खूप जोरामध्ये धक्का मारतो आणि त्याच्यामुळे आपटून आपटून ट्रॉली खराब होण्याची जास्ती शक्यता असते. तर असं सॉफ्ट क्लोज असेल तर ते आपण कितीही जोरामध्ये त्याला धक्का मारला तरी पण ते सॉफ्टली क्लोज होतं, म्हणजे लाईफ त्याची ट्रॉलीची जास्ती चांगली राहते. त्याच्यानंतर हा खालचा जो आहे कप्पा, हा आम्ही ताटं ठेवण्यासाठी आणि ज्या काही छोट्या मोठ्या डिशेस आहेत नाश्त्याच्या त्या ठेवण्यासाठी केलेला आहे. याच्यामध्ये हे टँडम आहे ठेवण्यासाठी. हे टँडम आमच्याकडे एक्स्ट्रा होते, ॲक्च्युली ते 6 दिलेले आमच्या फर्निचर बनवणाऱ्या काकांनी, तर ते तितकी गरज नव्हती, 2च हवे होते, तर आम्ही इथे ते 2च ठेवलेले आहेत. थांबे बाळाचं मला काढू. Then हा एक ड्रॉवर आहे, हा थोडासा डीप आहे. याच्यामध्ये आपण बरण्या वगैरे अशा सगळ्या गोष्टी ठेवू शकतो. आम्ही याच्यामध्ये आमचा मसाल्याचा जो डब्बा आहे तो ठेवलेला आहे. Then ही माझी फ्लॅक्स सीड पावडर, मी शेक पिते त्याच्या काही बरण्या आहेत. Then आपले हे चॉपर कटिंग वगैरे ग्लास आहे काचेचा आणि हे शेकचे आपले काय बोलूया बॉटल आहे प्रोटीन शेक बनवायची आणि तेलाची बरणी वगैरे. त्याच्यानंतर खालचा कप्पासुद्धा जो आहे हा ड्रॉवर, तो सुद्धा डीप ड्रॉवर आहे, ज्याच्यामध्ये पातेली जी एकात एक बसतात, तवे वगैरे, परत किसनी, मिक्सरचं भांडं, देवाची काही भांडी वगैरे ते सगळं ठेवलेलं आहे. कप्पा इथे आम्हाला मिळालेला आहे, थोडा मोठा मिळाला आहे कारण तिथली जी जागा आहे ती सुद्धा यूज झालेली आहे. म्हणजे हा डीप आहे आतमध्ये, ज्याच्यामध्ये आमचं मिक्सर, एक्स्ट्रा जे काही तांदूळ, पीठ, परत आपल्या काही गोष्टी असतात खाण्याच्या त्या ठेवू शकतो आणि तेल वगैरे अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये राहतात. इथे आम्ही बेसिनच्या खाली सुद्धा हा कप्पा क्लोज करून घेतलेला आहे इथली जागा. इथे आम्ही आमचे जे तवे आहेत, मिक्सरचे भांडे, एक्स्ट्रा जे कुकर्स आहेत, कढई मोठ्या मोठ्या, ते सगळं ठेवण्यासाठी यूज करत आहोत.
असं छोटंसं आमचं किचन आहे जे आम्ही ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि जे काही एक्स्ट्रा साबण असतात आणि भांड्यांचे साबण, परत घासण्या वगैरे किंवा कपड्याची पावडर आणि एक्स्ट्रा काही अजून भांडी, तर त्याच्यासाठी आम्ही ड्राय गॅलरीमध्ये केलेलेच आहे कॅबिनेट्स. ते तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलेले. आत्ता सध्या नाही दाखवू शकत कारण आम्ही भरपूर सारे कांदे आणलेले आहेत आणि ते ठेवलेले आहेत. तर वॉशरूममध्ये सुद्धा आम्ही कॅबिनेट केलेले आहेत ज्याच्यामध्ये एक्स्ट्रा जे काही आपले लिक्विड वगैरे असेल, साबण असेल ते ठेवू शकतो. तर तो पसारा इथला थोडा कमी झालेला आहे आणि बाकी सगळं जे काही आहे ते आम्ही असं ऑर्गनाईज केलेलं आहे. तर तुम्हाला आमचं किचन कसं वाटलं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून जर तुम्हाला काही हवं असेल, कुठली व्हिडिओ हवी असेल फ्रीज रिलेटेड किंवा मटेरियल रिलेटेड किचनच्या, तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ बनवूयात. तर तुमचं असंच आमच्यावरती प्रेम राहू देत. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.